राम राम मंडळी. फवारणीचं द्रावण बनवायचं बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नसतं ॲक्युरेट कसं बनवायचं, आणि आज आम्ही काय फवारलं याची पण माहिती घेऊ. असं आम्ही ब्लॅक पाणी मोजून घेतलंय, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये औषध टाकून घेतली. फोलिओ गोल्ड होता आपला आजचा कंटेंट. त्याच्यानंतर कोरोमंडलचा guard five anti transparent म्हणून काम करतो, त्याचा फायदा पुढे सांगतोच मी तुम्हाला. आणि कीटकनाशकमध्ये ॲबेसिन घेतलं होतं आम्ही. असं काय करायचं, मोजून घ्यायचे. आता बघा आम्ही तीन साडेतीन डबे झालेत औषधी आणि ब्लँक पाणी, आणि आम्हाला सात पंप करायचे होते. सात पंपाचं जे काही लागतं माप ते टाकून घ्यायचं आणि असे डबे मोजून घ्यायचे. आता साडेतीन डबे का चार साडेचार डबे जे काही तुमचं औषधासकट पाणी टाकलेलं भरलं तेवढं एका बाटलीत मोजून घेतलंय आणि आपल्याला सात हे करायचे होते. तर बघा आता हा अर्धा डबा आहे, तर याच्यात काळं पाणी टाकून याला पूर्ण करायचं आणि राहिलेले आपल्याला किती करायचे होते, आपल्याला जेवढे पंप करायचे होते तेवढं त्याच्यामध्ये पाणी टाकायचं अशा प्रकारे. हे बघा, तर जे गार्ड फाईव्ह आहे कोरोमंडलचं ते अँटी ट्रान्सपरंट उत्पादन आहे आणि पर्यावरण जे तणाव असतात, पर्यावरणीय तणाव म्हणतो आपण त्याला, त्यापासून ते संरक्षण करतं. जसे की उष्णतेमुळे होणारे जे नुकसान असतं ते टाळतं. पाण्याची कमतरता जर असेल तर पाणी झाडामध्ये वरतून बाष्पीभवनातून ते जाऊ देत नाही. अशा प्रकारे बघा मी सोल्युशन तयार करून घेतलंय आणि ते मिक्स केलंय. असं तुम्ही ॲक्युरेट टाक्यांचं माप काढू शकता. नाहीतर तुम्ही जर सात डबे पाणी घेतलं आणि वरून जर औषध टाकलं तर मग ते आठ टाक्यांचं पाणी होतं, आठ डबे होतात. त्यापेक्षा पहिले डबे कमी घ्या, मग ते मोजून घ्या आणि मग राहिलेलं त्याला ब्लॅक म्हणजे आपलं कोरं पाणी टाकून त्याचे सात डबे करा आणि त्याची फवारणी करा. अशा प्रकारे ॲबेसिन आम्ही नागाळीसाठी घेतलं होतं. त्याच्यानंतर जे गार्ड फाईव्हचा विषय चालला होता आपला, तर जे उष्णतेमुळे होणारे नुकसान असतं त्याच्यापासूनही गार्ड फाईव्ह आपलं संरक्षण करतं. पाण्याची कमतरता असेल, संकट असेल तर झाडामध्ये पाणी बाष्पीभवन होऊ देत नाही. थंडी, गारपीट, हिमवृष्टीसारख्या हवामानातील अचानक बदलापासूनही संरक्षण करतं. त्याच्यानंतर पानामध्ये होणारा जास्त जो बाष्पीभवनाचा वेग असतो तो नियंत्रित करतं. झाडाची प्रकाश संश्लेषण क्रियाही वाढवतं. तर तुम्हाला अवेलेबल असेल, नियर बाय असेल तुम्ही तर श्री गजानन कृषी सेवा केंद्राला अवश्य भेट द्या आणि गार्ड फाईव्ह तुम्ही फवारा, खूप छान आहे. कारण सध्या उष्णता वाढली, त्याच्यापासून आपल्या पिकांना वाचवणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी. राम राम.